जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज शिळा प्रतिष्ठान आयोजित श्रावण मास श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त श्रीमद्भागवत कथायज्ञ शनिवार दिनांक 9 ते शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत. स्थळ: जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज शिळा प्रतिष्ठान, कोपराळी, लोहगाव. गायिका सौ वैशालीताई प्रकाश खांदवे, संगीत विशारद तबलावादक श्री रितेश जोंधळेकर, ऑर्गनवादक श्री दिनेशजी डोंगरे, झी टॉकीज फेम, बासरीवादन इंटरनॅशनल बासुरीवादक हबप सौ जमुनाताई रणसिंग, श्रीमद भागवत कथाकार अध्यक्ष, आधार सेवा संस्था, हबप सौ वैशालीताई खांदवे, गायिका, संगीत विशारद. विशेष सौजन्य श्री मिलिंद ज्ञानोबा खांदवे, उद्योगपती, श्री प्रकाश कोरभान गुप्ता, उद्योगपती, श्री संदीप संभाजी लांडगे, उद्योगपती, श्री अमित शामराव जंगम, उद्योगपती, श्री रावसाहेब गोपीनाथ रागपसरे, उद्योगपती, हबप श्री ज्ञानेश्वर तुकाराम शेळकेमामा. आयोजक जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज शिळा प्रतिष्ठान, लोहगाव, समस्त ग्रामस्थ, लोहगाव.